मुख्यमंत्रीपदाची सूत्रे हाती घेताच मराठा आरक्षणावर केले मोठे भाष्य. काय म्हणाले देवेंद्र फडणवीस? नमस्कार, मी अक्षरा, Lokasha टीव्हीमध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार हे तिघेही शपथविधी सोहळ्यानंतर थेट मंत्रालयात गेले. मंत्रालयात लगेच बैठक घेण्यात आली. मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर बसल्यावर फडणवीस यांनी पहिली सही केली ती मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यतेसाठी आलेल्या अर्जावर. पुण्यातील एका कॅन्सर रुग्णाला उपचारासाठी पाच लाख रुपयांची मदत करून त्यांनी आपल्या कामाला सुरुवात केली. लोकांच्या आरोग्याविषयी हे सरकार पुढील काळात अधिक सजग राहील असा संदेश त्यांनी यातून दिला आहे. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी सरकारची दिशा नेमकी कशी राहणार आहे या संदर्भात काही मुद्दे मांडले. नदीजोड प्रकल्पाला गती देण्याचे काम, सौर ऊर्जा निर्मितीसाठीचे प्रकल्प, जलयुक्त शिवार योजना, समृद्धी महामार्ग अशा अनेक योजनांना आता गती देण्याचे काम फडणवीस करणार आहेत. राज्यात बेरोजगारीचा प्रश्न मोठा आहे, त्यासाठी मोठे उद्योग येणे आवश्यक आहे. काही मोठे उद्योग राज्यात लवकरच येणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. आपली चर्चा आता अंतिम टप्प्यात आहे. लवकरच सगळ्यांना असे काही मोठे उद्योग राज्यात येताना पाहण्यास मिळतील की ज्याचा विचारही आपण केलेला नसेल, असे फडणवीस म्हणाले. हे सगळे उद्योग लवकर कसे येतील आणि ते सुरू कसे होतील यासाठीची प्राथमिकताही सरकारला द्यावी लागणार आहे. आता मंत्रिमंडळात त्यांची भूमिका बदलली आहे, शिंदेंचीही भूमिका बदललेली आहे, त्यामुळे सरकारची दिशा बदलणार का अशी चर्चा होती. फडणवीस यांनी मात्र भूमिका बदलली असली तरी दिशा बदलणार नाही असे स्पष्ट केले. लाडकी बहीण योजनेसंदर्भातही सध्या सगळीकडे जोरदार चर्चा होती. ही योजना निवडणुकीनंतर बंद होईल असेही विरोधकांनी म्हटले होते. त्यावरही त्यांनी स्पष्टीकरण दिले. सरकार कोणत्याही परिस्थितीत ही योजना बंद करणार नाही आणि निवडणुकीत दिलेले एकवीसशे रुपयाचे आश्वासनही ते पूर्ण करणार असल्याचे सांगितले. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. निकषात बसणाऱ्या महिलांनाच त्याचा लाभ दिला जाईल. काही लाभार्थ्यांसंदर्भात तक्रारी आल्या आहेत, त्याबाबत चौकशी करून निर्णय घेतला जाईल, पण सरसकट पुनर्विचार करण्याचा सरकारचा विचार नाही असे त्यांनी थेट सांगितले. त्यामुळे काही त्रुटी काढून लाभार्थी महिलांची संख्या कमी करण्यात येईल या चर्चेलाही त्यांनी पूर्णविराम दिला. वचननाम्यात दिलेली आश्वासने पूर्ण करण्यासाठी पावले उचलणे हे आता त्यांचे पहिले कर्तव्य असेल. मराठा आरक्षणावरही त्यांनी भाष्य केले. मराठा समाजाला यापूर्वी आमच्या सरकारने न्याय दिला होता, आताही आम्हीच न्याय देऊ असे त्यांनी म्हटले आहे. पण हा न्याय कसा दिला जाणार यावर ते स्पष्ट बोललेले नाहीत. सध्या तरी सरकारने दिलेले दहा टक्के आरक्षण न्यायालयात टिकवण्यावरच या सरकारचा भर असेल असेच दिसते. त्यामुळे पुन्हा काही दिवसात मनोज जरांगे पाटील विरुद्ध सरकार असा संघर्ष राज्यात सुरू होणार असल्याचेही दिसू लागले आहे. केलेल्या घोषणा केवळ राजकीय नव्हत्या हे त्यांना लोकांना पटवून द्यावे लागणार आहे. सभागृहात आता विरोधक नगण्य आहेत, सरकारवरच मोठी जबाबदारी राहणार आहे. लगेचच सरकार कामाला लागले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.